धम्मपद. कोध वग्गो. उपासिका उत्तराची कथा. क्रोधाला शांततेने जिंका. स्थळ वेळुवन राजगृह. अक्कोधेन जिने कोधं असाधुं साधुना जिने जिने कदरियं दानेनं सच्चेनं अलीकवादिनं. अर्थ, रागाला शांततेने जिंकावे, वाईटांना चांगुलपणाने जिंकावे, कंजूष माणसाला दान देऊन जिंकावे, असत्य बोलणाऱ्यास सत्य बोलून जिंकावे. गाथा कथा अशी आहे. राजगृहामध्ये पूर्ण राजगृहामध्ये पूर्ण नावाचा एक श्रेष्ठी राहत होता. एकदा त्याने स्थविर सारीपुत्राला भोजनदान दिल्यामुळे त्या पुण्याईने त्याला काही दिवसांनी भरपूर धनसंपत्ती प्राप्त झाली. एकदा तथागत राजगृहात आले असता त्यांना व त्यांच्या भिक्खू संघाला सात दिवस त्याने भोजनदान दिले व सातव्या दिवशी त्याच्या धम्मोपदेशाने त्याला, त्याच्या पत्नीला व त्याची कन्या उत्तरा ह्या तिघांनाही श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. <clears throat> त्याची कन्या उत्तरा ही सुद्धा दानप्रिय व श्रद्धाळू उपासिका होती. काही दिवसांनी उत्तरेचा विवाह सुमन नावाच्या श्रेष्ठीच्या मुलाबरोबर करून दिल्यानंतर ती पतीच्या गावाला गेली. परंतु तेथे तिला त्यांच्याकडे कधी भिक्षू दिसले नाही, तसेच धम्म श्रवण करावयास मिळाले नाही की दान करण्याचे भाग्यसुद्धा लाभले नाही. कारण सुमन श्रेष्ठीच्या कुटुंबातील लोक बुद्धाप्रती श्रद्धाळू नव्हते. एकदा उत्तराने वडिलांना निरोप पाठविला की मला येथे भगवंताचे आणि भिक्षू संघाचे दर्शन तसेच त्यांचे धम्म श्रवण ऐकायला सुद्धा मिळत नाही. माझी अवस्था येथे एखाद्या कैद्यासारखी झाली आहे. तिचा निरोप ऐकून वडिलांना अत्यंत वाईट वाटले आणि आपल्या मुलाला धम्म श्रवण आणि आपल्या मुलीला धम्म श्रवण व भिक्षू संघाची सेवा करता यावी म्हणून मुलीला पंधरा हजार कार्षापण पाठवून सांगितले की तुझ्या नगरातील सिरिमाला पंधरा हजार कार्षापण देऊन तिला पतीची सेवा करावयास लाव आणि या पंधरा दिवसामध्ये तू दान धर्म सेवा व धम्म श्रवणाचा लाभ घे. वडिलांच्या सूचनेनुसार सिरिमाला पतीच्या सेवेसाठी पाचारण केले व स्वतः भिक्षू संघाच्या सेवेत व धम्मश्रवणात मग्न झाली. पाहता पाहता पंधरावा दिवस उजाडला. उत्तराने भिक्षू संघासाठी भोजनदान व इतर दान देण्याचा प्रबंध करण्यास सुरुवात झाली. स्वयंपाक करताना तिची होणारी धावपळ पाहून तिचा पती मनातच म्हणाला, उत्तरा किती मूर्ख आहे, स्वतःला आनंदी न ठेवता स्वयंपाकात व दान देण्यात मग्न आहे. ते पाहून प्रेमाने तो हसायला लागला. उत्तराच्या पतीने तिच्याबद्दलचे प्रेम पाहून सिरिमाच्या मनात ईर्ष्या निर्माण झाली व तिला त्रास देण्याच्या व तिला त्रास देण्याचा तिच्या मनात विचार आला. त्यासाठी तिने उकळते तूप आणून उत्तराच्या अंगावर ओतण्यासाठी येत अस असताना उत्तराने पाहिले. तिला पाहून उत्तराला वाटले की तिच्यामुळे मला धम्मश्रवणाचा लाभ झाला, त्यामुळे तिच्याप्रती मैत्रीभाव निर्माण झाला. सिरिमाने उकळते तेल उत्तरेच्या अंगावर ओतले, परंतु तिला काहीच इजा झाली नाही. तितक्यात तेथे दासी आल्या व सिरिमाला पकडून मारायला लागल्या. उत्तराने तिला मारण्यास मनाई केली. हे पाहून सिरिमाला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला व तिची क्षमा मागितली व तिची क्षमा मागितली असता क्षमा मागायची असेल तर भगवंताची मागावी भगवंताची मागावी असे उत्तरा म्हणाली. <clears throat> दुसऱ्या दिवशी भिक्षू संघासह तथागत तेथे आले असता भोजनानंतर सिरिमाने सर्व हकीकत सांगून क्षमा मागितली. तेव्हा भगवंत म्हणाले, प्रत्येकाने उत्तरासारखे क्रोधाला जिंकावे. उत्तरा, तू मनात कोणतीही वाईट भावना न ठेवता घृणा व ईर्ष्या करणाऱ्या सिरिमाला तू जिंकले. तसेच इतरांनी कृपणाला दानाने तसेच इतरांनी कृपणाला दानाने, असत्य बोलणाऱ्यास सत्यवचनाने व शांतीने क्रोधाला जिंकावे, असे म्हणून तथागतांनी ही गाथा म्हटली. तात्पर्य, मनुष्याला क्रोध ईर्ष्या निर्माण झाल्यास त्याच्या हातून वाईट कृत्य घडू शकते. म्हणून चित्तावर नियंत्रण ठेवून मनात राग व क्रोधाची भावना निर्माण होऊ देऊ नका. उलट इतरांविषयी शांती, प्रेम, त्याग व मैत्री भावना निर्माण करा, असं हे म्हटलेलं आहे. तर पा, त्या उत्तराच्या मनात किती तिच्या अंगावर ते गरम गरम तूप ओतलं, तर म्हणून तरी तिला राग नाही आला, द्वेष नाही झाला उत्पन्न. म्हणजे काय अवस्था असेल, आहे का नाही,
गरम गरम.
आहे का नाही, काय अवस्था असेल ते. तर हेच तर इथून बोध घेण्यासारखी गोष्ट आहे का बा तिच्या मनात झाला राग उत्पन्न, माया मनात राग उत्पन्न करू, मी काय ले वेदना उत्पन्न करू. तर हे हे असं राहते. हा बोध असा घ्यावा लागतो. ह्याच्यामध्ये बा शेवटी रागानं आणि ईर्ष्यानं हानी सुरू राहील ना, फायदा कुठंच नाही आहे. तर म्हणून हे धम्माचे तत्वकानी अतोनात असे त्या उच्च स्तराला पोचलेले आहेत, ती अवस्था आहे ती. आणि म्हणून का अवस्था नॅचरल असते, नॅचरल नॅचरल अवस्था फार परिश्रमानं मिळते, पण जो त्या अवस्थेमध्ये पकते ना त्याला त्रास पण होत नाही. आणि त्याला कोणी त्रास पण देण्याच्या अगोदर का नाही ते तसंच गळून पडते, ते होतच नाही. ते एखादं झालं तर मग त्याला त्याचा पश्चाताप होते. तर हे असं राहते, तसं ते काम करते आपोआप. तर ते निसर्गाची एक प्रक्रिया आहे का ते काम करते, आणि म्हणून आपण त्याला जाणलं पाहिजे. इथेच थांबतो. साधू साधू साधू.